अमेरिकेत दुसऱ्यांदा सत्तेत आलेलं ट्रम्प प्रशासन आपल्या कामकाजाचे 100 दिवस पूर्ण करण्याच्या तयारीत आहे. मात्र या निमित्तानं अमेरिकन मीडियानं घेतलेल्या सर्व्हेमध्ये ट्रम्प यांच्या लोकप्रियतेत तुफान घसरण झाल्याचं पाहायला मिळतंय. ट्रम्प यांच्या परराष्ट्र धोरणावर अमेरिकन नागरिकांनी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. सत्तेत येण्यासाठी ट्रम्प यांनी दिलेली 3 महत्त्वाची आश्वासनं ही देखील यातही कोणतंही यश मिळताना दिसलं नाही. जगभरात अमेरिका एकटी पडतानाही दिसते.
कॅनडाचे नवनिर्वाचित पंतप्रधान मार्क कार्नींचा निवडणुकीत विजय झालाय आणि या विजयाला कारणीभूत ठरलेत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प. हो, ट्रम्प सत्तेत आल्या आल्या शेजारी राष्ट्र असणाऱ्या कॅनडावर अतिरिक्त आयात कर लावण्याचा निर्णय घेतला. कॅनडाचे तत्कालीन पंतप्रधान जस्टिन ट्रुडोंसमोरच तो देश नव्हे तर अमेरिकेचं 51वं राज्य असल्याचं म्हटलं आणि कॅनडाच्या नागरिकांचा स्वाभिमान जागा झाला. फार नाही, फक्त 4 महिन्यांपूर्वी तत्कालीन पंतप्रधान जस्टिन ट्रुडोंनी लोकप्रियतेचं घटतं प्रमाण बघून पद सोडलं. त्यांच्या पक्षानं मार्क कार्नींना हंगामी पंतप्रधान म्हणून निवडलं.
L'un des plus grands.
आणि गेल्या जवळपास 100 दिवसांच्या काळात कार्नींनी ट्रम्प प्रशासनानं लावलेले कर कसे कॅनडा विरोधी आहेत, कॅनडा कसा अमेरिकेवर अवलंबून नाही, एवढ्या एकाच मुद्द्यावर प्रचार केंद्रित केला आणि विजयश्री खेचून आणली. ट्रम्प यांच्या परराष्ट्र आणि आर्थिक धोरणाचा हा पहिला राजकीय परिणाम मानला जातोय.
Relationship with the United States.
आपले अमेरिकेसह असलेले जुने संबंध आता संपलेत. हे संबंध हे वाढत्या एकात्मतेवर आधारित होते, ते आता संपलेत. दुसऱ्या महायुद्धापासून कॅनडा अमेरिकेने स्थापन केलेल्या खुल्या जागतिक व्यापार व्यवस्थेवर अवलंबून होती. ही व्यवस्था परिपूर्ण नसूनही अनेक दशकांपासून आपल्या देशाला समृद्ध करत आली आहे. मात्र ती आता संपली आहे. पण हीच आपली नवीन वास्तविकता आहे.
When I sit down with President Trump, it will be to discuss
जेव्हा मी अध्यक्ष ट्रम्प यांच्यासह चर्चा करेन तेव्हा आपल्या दोन स्वतंत्र देशांमधली ती चर्चा असेल
nations.
आणि अमेरिकेला समजावून सांगेन की कॅनेडियन लोकांची समृद्धी ही केवळ अमेरिकेवर अवलंबून नाही, आम्हाला इतरही पर्याय खुले आहेत.
ट्रम्प प्रशासनानं सत्तेत येण्यासाठी 3 प्रमुख मुद्द्यांवर प्रचार केंद्रित केला होता.
अमेरिकेत बोकाळलेली महागाई कमी करण्याचं आश्वासन दिलं. प्रत्यक्षात लिबरेशन डे म्हणजे 2 एप्रिलला समसमान कर आकारणीचं धोरण आल्यानं अमेरिकेत महागाई वाढण्याची भीती निर्माण झाली. सत्तेत आल्यावर रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध थांबवू असं आश्वासन ट्रम्प यांनी दिलं होतं. मात्र आता 100 दिवस होत आले तरी युद्ध थांबलेलं नाही. इस्रायल हमास यांच्यात सुरू असलेले युद्ध थांबवणं हाही ट्रम्प यांचा अजेंडा होता. मात्र त्या मोर्चावरही त्यांना फारसं यश आलेलं नाही. अशा परिस्थितीत अमेरिकन मीडियानं केलेल्या लोकप्रियतेच्या सर्वेमध्ये ट्रम्प यांची लोकप्रियता घसरली नसती तरच नवल. सीएनएननं केलेल्या सर्वेक्षणानुसार ट्रम्प यांची लोकप्रियता 41% खाली आली आहे. मार्च महिन्याच्या तुलनेत ही 4% घसरण आहे, तर फेब्रुवारीच्या तुलनेत लोकप्रियतेत 7% घसरण नोंदवण्यात आली आहे. त्यातल्या त्यात महिला आणि हिस्पॅनिक अमेरिकन नागरिकांमध्ये ट्रम्प यांची लोकप्रियता जास्त वेगानं घसरल्याचं सर्वेक्षणातून पुढे आलंय. ट्रम्प यांच्याच पक्षातून आता त्यांच्या विरोधातले सूर उमटू लागलेत.
First 100 days of the Trump administration have been characterized by chaos, cruelty, and corruption.
Trump प्रशासनाचे पहिले 100 दिवस गोंधळाचे, क्रौर्याचे आणि भ्रष्टाचाराचे राहिलेत.
America is better than this. We should be able to do better
America यापेक्षा खूप चांगली आणि सध्याच्या परिस्थितीपेक्षा आपण अमेरिकन नागरिकांसाठी अनेक चांगल्या गोष्टी करू शकतो.
for the American people.
पहिल्या 100 दिवसात ट्रम्प प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरलंय आणि काँग्रेसमधील Republican नेते फक्त रबर स्टॅम्प म्हणून उरलेत.
Trump administration has failed, and Republicans in Congress are behaving like a useless rubber stamp
त्यामुळे अतिरेकी निर्णयांचा भडीमार अमेरिकन नागरिकांना सोसावा लागतो.
and allowing extremism to hurt the American people.
Trump यांनी सत्तेत आल्यापासून जागतिक परराष्ट्र व्यवहाराची परिभाषा बदलण्याचा चंग बांधला. मेक अमेरिका ग्रेट अगेनचा नारा देऊन आपली राष्ट्रभक्ती अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यासाठी अनेक साधनं वापरली. त्यात प्रामुख्यानं दिसेल त्याला धमक्या देण्याचं धोरण अवलंबलं आणि याच धमक्या आता त्यांच्या अंगाशी येत आहेत. ना युद्ध थांबली आहेत, ना महागाई कमी झाली आहे. प्रत्यक्षात अतिरिक्त टॅरिफनंतर अमेरिकन नागरिकांना महागाईचा सामना करावा लागेल अशी स्थिती आहे. तिकडे अमेरिकन अर्थव्यवस्था मंदीच्या दिशेनं वाटचाल करेल अशीही स्थिती आहे. त्यामुळे शेअर बाजारांमध्ये अमेरिकन गुंतवणूकदारांचा पैसा अडकून पडल्याची भावना तिथल्या जनतेमध्ये आहे. तिसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष होण्याचं ट्रम्प यांचं स्वप्न आहे, तसं त्यांनी ते बोलूनही दाखवलंय. मात्र 100 दिवसातल्या निर्णयाचे परिणाम पाहता ते स्वप्न खरं करण्यासाठी उरलेल्या 1360 दिवसांत ट्रम्प यांना संयमी निर्णयाचा मार्ग पुन्हा चोखाळावा लागेल असं दिसतंय. Bureau report, NDTV Marathi.